चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सूत्रसंचालन लिहून घेऊ शकता. नमस्कार आदरणीय मान्यवर, उपस्थित पाहुणे, वडीलधारी मंडळी आणि प्रिय बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी विशेष आहे, कारण आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. हा दिवस आपण उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करणार आहोत. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानाच्या आणि प्रेरणेच्या दीप प्रज्वलनाने करूया. मी आमच्या मान्यवरांना दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करतो आणि मग दीप प्रज्वलनानंतर धन्यवाद. चला बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली वाहूया. त्यानंतर तुम्ही स्वागत आणि परिचय करून द्यायचा आहे मान्यवरांचा. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आणि पाहुण्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. बाबासाहेबांनी दिलेले विचार आणि मूल्ये आपण आजच्या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आता मी आमच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी बाबासाहेबांच्या कार्यावर प्रकाश प्रकाश टाकावा आणि आम्हाला मार्गदर्शन करावे. प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी भाषण होणार आहे. त्यानंतर आपण म्हणायचं आहे धन्यवाद. तुमचे विचार आम्हाला नक्कीच प्रेरणा देतील. विद्यार्थ्यांचे सादरीकरण, भाषण, नृत्य काय असेल ते. आता आपल्या शालेय विद्यार्थ्यांना बाबासाहेबांना समर्पित एक सुंदर सादरीकरण करणार आहेत. त्यांना आपण टाळ्याने प्रोत्साहित करूया. विद्यार्थ्यांचे सादरीकरण होणार. शेवटी आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार कृतीत आणण्याचा संकल्प आपण आजच्या दिवशी करूया. आणि मग शेवटी जाता समारोप आणि राष्ट्रगीत होईल. आता कार्यक्रमाच्या समारोपासाठी सर्वांनी उभे राहून राष्ट्रगीत गायन करूया आणि मग राष्ट्रगीतानंतर धन्यवाद. जय भीम, जय भारत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.